नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय अतिशय डीप आणि हार्ड आहे, त्यामुळे कुठे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आजचा विषयच असा हार्ड आहे की ज्या नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुकांचा निकाल या ठिकाणी लागला आणि त्यामध्ये अनेक मोठमोठ्या दिग्गजांना पराभव पत्करावा लागला आणि ज्यांना आशा नव्हती जे की या ठिकाणी विजयी होतील किंवा निवडून येतील त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आपल्याला बघायला मिळाला. एक हाती सत्ता देखील महायुतीच्या हाती आली. भाजपच्या मोदी लाटेत देखील एवढ्या जागा आल्या नव्हत्या. भाजपचाच रेकॉर्ड भाजपने तोडला. नेमका यामध्ये झालंय काय? खरंच मतदारांचा कौल या महायुतीकडे किंवा भाजपकडे होता किंवा भाजपची कामगिरी किंवा महायुतीची कामगिरी तेवढी चांगली होती की या EVM मध्ये काही फॉल्ट झाला होता, हेच आपल्याला याच व्हिडिओत बघायचं. तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि आपण वेळही जास्त वाया न घालता लगेच बघणार आहोत तर खरंच झालं काय. मित्रांनो, निवडणुकांचा निकाल चालू असताना ज्यावेळेस पोस्टल मतदान म्हणजे पोस्टलच्या फेऱ्या चालू होत्या, म्हणजेच मतदान पेटी EVM पेटी उघडायची बाकी होती आणि पोस्टाच्या पेट्या चालू असताना महाविकास आघाडीने मोठी मुसंडी मारली होती. शरद पवारांचा पक्ष देखील 50 गाठले होती. या ठाकरेंनी म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा 50च्या वरती घर गाठत या ठिकाणी मुसंडी मारली होती. तर काँग्रेस 80 ते 85च्या प्लस पहिल्याच वेळेस म्हणजेच निकाल चालू झाला आणि पहिल्या एक घंट्यात 1.5 घंट्यात 9 वाजेपर्यंत महाविकास आघाडीने मोठ्या प्रमाणात मुसंडी मारली होती. ते मतदान होतं पोस्टल मतदान, तिथं EVM नव्हतं. मग मुसंडी मारली. मग असं झालं का EVMच्या पेट्या खोलल्या आणि संपूर्ण महाविकास आघाडीचा गड ढासळला आणि महायुतीने अशी मोसंडी मारली, अशी मोसंडी मारली की ती शेवटपर्यंत देखील खाली आली नाही. खरं तर EVM यावरती वारंवार तीच प्रश्नचिन्ह निर्माण होते. तुमच्याही मनात प्रश्नचिन्हच आहे आणि जनतेला हा कौल मान्य आहे की नाही तुम्ही देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत आहात. खरं बघता EVM वरती निवडणुका होतात आणि त्याचाच प्रश्न प्रत्येक निवडणुकीच्या निकालानंतर प्रश्नचिन्ह या ठिकाणी EVM वरतीच निर्माण केलं जातं. बदनाम ते EVMलाच केलं जातं. पराभूत होणारा उमेदवार EVMच्या नावाने रडतो, तर विजयी होणारा उमेदवार या ठिकाणी आपल्या विकासाच्या जल्लोषात मग्न असतो किंवा आपल्या विजयाच्या जल्लोषात मग्न असतो. मग नेमकं जर आपण विचार केला EVM मध्ये घोटाळा झालाच नाही किंवा सत्ताधारी वारंवार सांगतात किंवा ज्यांनी आता विजय मिळवला महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी, त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारपूस केली असता त्यांनी स्पष्ट मत सांगितलं, हा आमचा विजय आहे, जनतेचा कौल आहे, जनतेला आमच्या कामाची पसंती आहे आणि जनतेलाच आम्हाला मतदान करायचं होतं किंवा या ठिकाणी बटेंगे तो कटेंगे एक है तो सेफ है हा नारा लागला आणि त्यामुळे सर्वच हिंदुत्व मत एकवटलं, असं देखील वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला ऐकायला देखील मिळालं. दुसरीकडे प्लस पॉईंट तो म्हणजे लाडकी बहीण योजना, हा देखील प्लस पॉईंट या सत्ताधाऱ्यांचा ठरतोय. परंतु तिसरीकडे आणखीन एक पॉईंट ठरतो तो म्हणजेच त्यांचा पैसा किंवा त्यांनी पैशाच्या या ठिकाणी झालेला पैशामागचं मतदान, त्यामुळे त्यांना या ठिकाणी कौल मिळाला. परंतु सांगताना जे निवडणुकीत विजयी झाले ते स्पष्ट सांगतायत की हा आमचा विजय म्हणजे जनतेने आम्हाला दिलेला कौल, आमची विकासाची कामे आणि विकासाच्या जोरावरती मिळालेला आम्हाला हा एक कौल आहे. लाडक्या बहिणीने शेवटी मतदानाच्या पेटीपाशी गेला असताना आमचा विचार केला आणि आम्हाला मतदान केलं. आम्ही लाडक्या बहिणींचा आर्थिक पाठबळ सक्षम करण्यासाठी या ठिकाणी ही योजना चालू केली होती आणि त्यांनी आम्हाला तसा कौलही दिला, असं निवडणुकीत विजयी झालेले उमेदवार म्हणतात. पण हीच गोष्ट जर आपण ऑपोजिट विचाराने बघितली किंवा विरोधक पार्टीकडे गेलो, ज्यांचा पराभव झाला महाविकास आघाडीकडे गेलो आणि त्यांना विचारपूस केली असता त्यांनी संजय राऊतांनी तर सोशल मीडियाच्या माध्यमावरती निकाल चालू असताना सांगितलं होतं की फडणवीस यांनी मोठा घोळ केला, अमित शहा मोदी दिल्लीला गेले, अदानीच्या मदतीने या सर्व EVM मध्ये घोटाळा केला आणि मोठ्या बहुमताने त्यांनी विजय मिळवला. ते काहीही करू शकतात हे विरोधक सांगतात, परंतु जनता देखील हे सांगते की आमचा कौल हा पूर्णपणे महायुतीला नव्हता आणि महाविकास आघाडीला नव्हता, परंतु नेमकं झालंय काय हे आम्हाला कळत नाही. प्रत्येकाच्याच मतदारसंघातला सामान्य उमेदवार आता तोंडाला हात लावत आहे की हे झालं कसं हे आम्हालाही माहीत नाही. मग नेमकं झालंच कसं? मग झालं असतं कदाचित कौल यांच्याकडे असता तर सामान्य लोक म्हटले असते नाही, उमेदवार तोच निवडून येणार होता, परंतु सामान्य जनताही म्हणते आम्हाला माहीत नाही. मग आपण प्रश्न निर्माण करतो, EVM hack झाले किंवा EVM वरती काही घोटाळा झाला तर घोटाळा होतो का? खरं बघायचं तर मित्रांनो, घोटाळे आजकाल सोशल मीडियाच्या माध्यमात हॅकर एवढ्या प्रमाणात सक्षम आहे की ते उडत्या विमानाचं सिग्नल देखील गायब करतात, ते कोणत्या ठिकाणी गेलं हे देखील समजू देत नाही. ही EVM आहे. पण दुसरीकडे आपण विचार केला तर EVM ही काय आजकालची गोष्ट नाही, खूप दिवसांनी मत यावरती चालू आहे आणि जे आता पराभव झाले किंवा त्यांचा पराभव झाला, जे अपयश आलं, आता ते EVMच्या नावाने रडतायत. परंतु लोकसभेला आपण बघितलं, लोकसभेला महाविकास आघाडीला या ठिकाणी विजय मिळवता आला होता. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात चांगलं मत मिळालं होतं, त्यावेळेस EVMच्या नावाने प्रश्न का उद्भवला नाही?
किंवा महायुतीने EVM वरती का संशय उपस्थित केला नाही, महायुतीने EVM वरती का प्रश्न निर्माण केला नाही, हा देखील प्रश्न आपल्या मनात आहे. असे अनेक प्रश्न मनात एक असताना तिसरा एक प्लस पॉईंट म्हणजे एका मनसेच्या उमेदवाराने सोशल मीडियाच्या माध्यमात सांगितलं की माझ्या घरात माझे आई, मी, माझी मुलगी आणि माझी बायको 4 मतदार आमचे चौघांचे आहे आणि तो उमेदवार स्वतः उभा होता निवडणुकीच्या रिंगणात मैदानात. तो मनसेकडून उमेदवार मैदानात आला होता, परंतु झालं काय, त्याला अवघे 2च मतं मिळाली. घरातली मतं 4 आणि मिळाली 2. मग घरातल्या 2 सदस्यांनी त्यांना मत केली नाही का? हा देखील प्रश्न त्याचा आहे. मग त्याचाही संशय EVM वरतीच आहे. परंतु सामान्य जनता म्हणते बॅलेट पेपरवरती मतदान व्हायला पाहिजे, EVM हा लोकशाहीचा घातक पॉईंट आहे. मग सामान्य जनता म्हणते तर खरंच व्हायला पाहिजे की नाही? एकीकडे आपण बघितलं जर EVM मध्ये काही घोळ झाला नाही तर मग बाळासाहेब थोरात काँग्रेसचे, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बच्चू कडू, राजेश टोपे यासारख्या मोठमोठ्या दिग्गजांना देखील पराभव पत्करावा लागला. मग त्यांचे कामं काय चांगले नव्हते का मतदार क्षेत्रात? किंवा जनतेने त्यांनाही कौल दिला नाही का? सामान्य जनता त्यांच्या पाठीशी नव्हती का? किंवा आपण बघितलं की जनता ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सांगत होतो की जनता ही आता पूर्णपणे भाजपचा सुपडा साफ करणार. एकीकडे मनोज जरांगेंचं आंदोलन आणि त्यातून मराठा समाजाचा उद्रेक आणि रोष हा पूर्णपणे भाजपवरती दिसत होता. मग भाजपलाही पुढे पराभव दिसत असेल आणि कदाचित त्यांनी हा पराभव बघितला आणि शेवटी फडणवीस म्हणाले होते लोकसभेला, झालेली चूक आम्ही पुन्हा सुधरून काढू. आणि ती चूक कदाचित त्यांनी लोकसभेत EVM pattern वापरला नाही, परंतु विधानसभेत वापरला का? हीच ती त्यांनी चूक सुधारली का? हा देखील प्रश्न आहे. पण लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना विचारपूस केली असता त्या तर म्हणतात आम्ही लाडक्या भावाशिवाय मतच केलं नाही. मग लाडक्या बहिणींचा आशीर्वाद त्यांना मिळाला, लाडक्या बहिणींचा प्रतिसाद मिळाला आणि या प्रतिसादातूनच त्यांचा विजय झाला. सामान्य जनता एकीकडे, विरोधक एकीकडे, तर सत्ताधारी एकीकडे, आणि प्रश्न राहतोय तो फक्त EVMचाच. EVM hack होतीच का आणि EVM वरती मत वाढू शकते का? तर मित्रांनो, मी असंही ऐकलं की काही काही ठिकाणी मत होत असताना जे की लोकांच्या नजरेतले पक्ष आहेत किंवा राष्ट्रीय पक्ष ज्यांना म्हणतो आपण ते पक्ष, यांच्या उमेदवारांचं मत कुठं जात नव्हतं. परंतु EVM वरती जे अपक्ष आमदार उभा होणार होते, जे अपक्ष उमेदवार उभा राहिले होते, त्यांचे पूर्ण मत हे भाजप म्हणजे महायुतीच्या उमेदवारांना जात होते असंही लोकांच्या तोंडातून ऐकायला भेटतं. आता हे कितपत सत्य आहे आणि याची आम्ही देखील पडताळणी केलेली नाही. हे सत्य आहे की असत्य हे आपल्याला देखील सांगता येत नाही, परंतु जनतेच्या मनातला एक शब्द आणि जनतेने सांगितलेल्या ह्या गोष्टी आहे. म्हणून आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून येतात, पण यावेळेस असं झालं की अपक्षांना देखील संधी नाही. अपक्ष तर 20,000च्या प्लस तर कुठेच जाताना दिसले नाही. मग नेमकं खरंच ती हे देखील पॅटर्न असू शकतो का अपक्षांचं मत महायुतीला गेलं आणि महायुतीचा विजय झाला? बरं, EVM hack करतात म्हणे, तर मग रोहित पवारांना का या ठिकाणी विजय मिळवता आला? मी हेही सांगतोय की रोहित पवारांचा देखील पराभव या ठिकाणी झाला असता EVM मध्ये काही घोटाळा केला असता तर, परंतु जनता सांगते की त्यांचं टार्गेट होतं महायुतीचं की महायुतीचे उमेदवार या ठिकाणी पराभूत फक्त 20 ते 25 हजार मतांनीच होतात आणि त्यांनी त्याच टार्गेटना तिथे अगोदरच मतपेटीत 20 ते 25 हजार मत एक्स्ट्रा टाकून ठेवले होते. मग आता एक्स्ट्रा मत टाकून ठेवले, 20 ते 25 हजार मत त्यांनी जर एक्स्ट्रा टाकून ठेवले असं ते म्हणतात. आणि म्हणून रोहित पवार हे राम शिंदेपेक्षा खूप मताने पुढे होते किंवा त्यांना या ठिकाणी 50 ते 30 ते 50 हजार या दरम्यान मत राम शिंदेपेक्षा जास्त मिळाली होती, परंतु या त्यांच्या टार्गेटपेक्षा त्यांना जास्त मत मिळाली, त्यांचं जे टार्गेट फिक्स केलं होतं त्यापेक्षा, म्हणून त्यांचा या ठिकाणी निसटता विजय झाला असं देखील जनताच म्हणते. आपण काही सांगत नाही, आपण फक्त जनतेचा कौल तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यामुळे आपण या कोणत्याही गोष्टीची पुष्टी देखील केलेली नाही, परंतु जनता म्हणते. जनता आता EVM वरती प्रश्न निर्माण करते. EVM ही लोकशाहीचा कणा मानला जातो. EVM जर खरंच हॅक होत असेल तर बॅलेट पेपरवरती मत व्हायला पाहिजे. मत म्हणजेच सामान्य जनतेने घेतलेला सर्वात मोठा एक विकासाचा निर्णय असतो आणि त्या निर्णयाला जर कुठे असा तडा निर्माण होत असेल तर मग आपली लोकशाही कितपत धोक्यात आहे. आपण वारंवार म्हणतो महायुतीमुळे लोकशाही धोक्यात आहे, महायुती हटाव देश बचाव असा नारा देखील ऐकला. परंतु हेच नाही, गेल्या काही दशकांपासून काँग्रेसची सत्ता होती तेव्हाही EVM वरतीच मत झाली. मग त्यांनी पण हेच प्रकार केलते का किंवा त्यांच्यावरती पण असे संशय निर्माण होत होतात का? पण जनता यावेळेस असं सांगते की आमचा सर्वांचा कौल एवढा नव्हता, कौल कमीत कमी आम्हाला असं वाटायचं की एक हाती सत्ता येणार नाही, कदाचित अपक्षांवरती हा सर्व निकाल अवलंबून राहील किंवा सत्ता अपक्षांच्या हातात अवलंबून राहील. आणि बच्चू कडूंनी हे देखील सांगितलं होतं की कदाचित आमचा देखील मुख्यमंत्री होऊ शकतो. मग बच्चू कडूंचं देखील हे शब्द काय महायुतीने डोक्यात तर नाही घेतला? आणि घेतलाच जर असेल महायुतीने बच्चू कडूंचा शब्द हा डोक्यात, मग त्यांची देखील evm hack केली काय, किंवा त्यांचंही EVMचं मतदान बिंगवलं आणि त्यांना देखील पराभूत तर नाही केलं? कदाचित असंही असू शकतं, आहे की नाही हे देखील गमतीचाच भाग. पण असं होणं देखील काही शक्य नाही, कारण सर्व जनता येडी नाही किंवा पराभूत होणारे येडे नाही किंवा सत्ताधारी येडे नाही. प्रत्येकाचीच EVM वरती सुरक्षा असते. आपल्या देशाची सुरक्षा ही मोठी तंदुरुस्त आहे आणि लोकशाहीला पाळणारी ही देशाची व्यवस्था आहे. प्रत्येक वेळेस EVM check होऊन येते, प्रत्येक शासकीय नोकर त्या ठिकाणी असतो आणि त्यातूनच हा EVMचा या ठिकाणी वापर होतो. पण झालं का यावेळेस, जनता सांगते असं बरं का की पैशांचा सत्ताधाऱ्यांकडे म्हणजेच महायुतीकडे मोठा वापर केला गेला. महायुतीकडे भरपूर पैसा, मतदार विकत घेतला गेला, मतदार विकला आणि त्यामुळे देखील त्यांना कौल मिळाला. आता ही गोष्ट मी देखील थोडेफार प्रमाणात मान्य करतोय. झालंय, पैशांचा वाटप भरपूर प्रमाणात झाला. काही ठिकाणी आपण बघितलं पैसा वाटप करतानाचे व्हिडिओ आपल्याला सापडले. हो, पैसा वाटप झाला, परंतु काही ठिकाणी जनतेने पैशाला नाही माणसाला बघून मतदान केलं, माणसाचा विकास पाहून मतदान केलं आणि त्यामुळेच या ठिकाणी एक हाती महायुती असं आपल्याला बघायला मिळालं. या ठिकाणी हिंदुत्वाचा मुद्दा चालला, या ठिकाणी लाडक्या बहिणीचा मुद्दा चालला, या ठिकाणी थोडाफार पैसा चालला असेल, या ठिकाणी विकास चालला, या ठिकाणी बटेंगे तो कटेंगे एक है तो सेफ है हा नारा चालला आणि याच सर्वांमुळे महायुतीचा विजय झाला असं म्हणणं आपल्याला अवघड ठरणार नाही. तर मित्रांनो, परंतु तुम्हाला काय वाटतंय, खरंच EVMचा काही प्रकार उचित घडलाय की कौलच जनतेचा महायुतीकडे होता? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.